मालेगावात नाट्यगृह असायला पाहिजे. हे सगळे कलाकारांना डेडिकेट करून आजचा हा कार्यक्रम येथे आम्ही सादर करत आहोत. पुनश्च तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन येथे आलात. रमजान सर हे 7, 7:30ला जेवता, परंतु त्यांनी स्वतः मला फोन केला, "अंकुश, अगर आयुक्त साहब सब ये लोग टाइम पे आने वाले हैं तो मैं 7:30 बजे आ जाऊंगा." आणि बाय गॉड, 7:30ला ज्यावेळेस मेथा सर आले, त्यावेळेस रमजान सरांनी एंट्री केलेली होती. ते यांचे आशीर्वाद पाहिजे आम्हाला, दुसरं काही नको आहे. शिरीष बाप्पू आले. आता मगाशी मी बोललो की आज ज्याने मला स्टेज, ज्याने थिएटर दाखवलं, तो महेंद्रही आज आमच्यात नाही आहे. आणि एक माझ्या मनात केव्हापासून ती खुमखुम होती जाधव सर, की असं काही करायला पाहिजे, कारण की जेव्हा नेहमी लोक म्हणतात की चाल, आठवण करत चला, ती खरी श्रद्धांजली आणि ते खरं प्रेम. नाहीतर प्रेझेंटली फिजिकली जो पावेत लोक असतात तो पावेत करतात. आणि साहेब, मी तुम्हाला आवर्जून सांगतो, याच्यातले जितके कलाकार आहे यांचा सगळ्यांचा उदरनिर्वाह हा ऑर्केस्ट्राचंच माध्यम होतं. आज मी मालेगाव आर्टिस्ट असोसिएशन आम्ही रजिस्ट्रेशन करतोय, कारण की कुठंतरी बाप्पू आम्हाला कळालं की ज्या कलाकारांचं उदरनिर्वाह हा ऑर्केस्ट्राचं माध्यम आहे, त्या कलाकारांनी शासनाने कुठल्या तरी प्रमाणात पेन्शन योजना आयोजित केलेली आहे. मी धुळे, मुंबईच्या कलाकारांशी बोललो तर त्यांनी मला या गोष्टी सांगितल्या. पुनश्च आलेल्या सर्व मान्यवरांचं मी येथे स्वागत करतो. जे काही माझं रडगाणं होतं, जे काही माझं दुःख होतं, हे तुम्ही खूप शांतपणे ऐकून घेतलं. परंतु खूप पोटतिडकीने सांगतो साहेब, नतमस्तक होऊन सांगतो की तुम्ही असताना या मालेगावात नाट्यगृह करून द्या, ही नम्र विनंती आहे. कारण की नाट्यगृह होतात, परंतु ते गावाच्या बाहेर होतात. माझं असं म्हणणं आहे की माझे मुस्लिम बांधव, माझे हिंदू बांधव, कारण की कला क्षेत्रात हे जातपातीचं नसतं, तिथं लोक एकत्र यायला पाहिजे. नाट्यगृह गेलं तिकडं दूर भायगावजवळ, तिथं कोणी जाणार आहे? That's a wastage of money. म्हणून आमची ही दखल तुम्ही प्लीज नोंद करावी. पुनश्च जर काही चुकलं असेल तर मला क्षमा करावी आणि इथं मी माझ्या बोलण्याला पूर्ण विराम देतो. माझ्या परिवारातले, हा माझा परिवार होता, ह्या परिवारातले सगळे सदस्य आलेले आहेत. ज्यांच्या घरी मी जेवलो आहे त्यांनाही नतमस्तक होतो आणि पुढील कार्यक्रमास मी स्मिताला परवानगी देतो. याच्यानंतर अशोक भाऊंनाच मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावं आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी.